श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्रावण पौर्णिमा रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात आपण सर्वांनी साजरा केला आणि त्याच्यानंतर वेध लागले ते श्रीकृष्ण जन्माष्टमीचे म्हणजेच गोकुळाष्टमीचे. महाराष्ट्रामध्ये गोकुळाष्टमी खूप प्रसिद्ध आहे. दहीहंडी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते आणि आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये यालाच आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी असं म्हणतो. याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. गोकुळाष्टमीच्या व्रताबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नक्की आपण गोकुळाष्टमी कधी साजरी करणार आहोत, गोकुळाष्टमी कधी आहे, त्याचबरोबर गोकुळाष्टमीचा उपवास नक्की कोणत्या दिवशी करायचा आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर काही नियम आहेत, काही गोष्टी आहेत की ज्या या पूजेमध्ये करायच्या असतात, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये कंसाच्या बंदीशाळेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूंचा आठवा अवतार आहे. बाललीला, नीती, मुसद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णांचे आपण नेहमीच स्मरण केलं करतो. महाभारतकालीन अनेक गोष्टी, संदर्भ, व्यक्ती, प्रसंग, घटनांवर आजच्या काळातही संशोधन केले जाते. श्रीकृष्णाचे आचार, विचार, तत्त्वज्ञान हा नेहमीच एक संशोधनाचा विषयच राहिलेला आहे. तर आपण आपल्या भारत देशामध्ये श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीचा उत्सव साजरा करतो. तर यंदा नक्की श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे? तर अष्टमी तिथी जी आहे ती रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि जी सांगता जी आहे ती सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस राजी रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी होत आहे. मग श्रीकृष्ण जन्मोत्सव आपण कधी साजरा करायचा आहे? तर सोमवारच्या दिवशी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता जयंती योग आहे आणि आपण तेव्हाच श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता हे व्रत नक्की कसं करायचं आहे, उपवास नक्की कधी करायचा आहे, तर बघा, आपल्याला जन्माष्टमीचं व्रत हे अष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून करायचं आहे आणि मध्यरात्री आपल्याला म्हणजे बारा वाजता आपल्याला पूजा करायची आहे. आपण मध्यरात्री शुचिर्भूत व्हायचं आहे. नंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा आपण स्थापन करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला सपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करायची आहे. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. पूजा केल्यानंतर पुरुष सूक्त आणि विष्णू सूक्ताचं स्तवन करायचं आहे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण, इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्री जागरण करायचं आहे. गोकुळातील कृष्णजन्माच्या लीला आपण श्रवण करायच्या आहेत आणि पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य नक्की दाखवा. तसेच जन्माष्टमीचे व्रत केलेल्या केल्याने अपत्यप्राप्तीची सुद्धा इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्यसुद्धा लाभते, अशी एक लोकमान्यता आहे. म्हणून आपण हे व्रत करायचं आहे. आता या व्रताची सांगता कशी करायची, कधी करायची, तर व्रताच्या दुसऱ्या दिवशी याची सांगता करायची. या दिवशी पंचोपचार पूजा करून उत्तर पूजा करायची. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा. याच दिवशी कालासुद्धा आपण करतो. पोहे असतील, ज्वारीच्या लाह्या असतील, लिंबू आणि आंब्याचं लोणचं असेल, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक पदार्थ म्हणजेच काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण आणि त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत आणि वाटून खात असत असं म्हटलं जातं. देशभरामध्ये प्रांताप्रांतामध्ये व्रताचरणाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आपल्या पद्धतीनुसार आपण हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी काही नियमसुद्धा पाळायचे आहे, जे काटेकोरपणे पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तर नियम काय असणार आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयापूर्वी आपली आंघोळ करून घ्यायची आहे, त्याच्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेव आणि इतर देवतांना आपली प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपण श्रीकृष्णांचा नामजप दिवसभर करत राहायचा आहे. या दिवशी आपण गरजूंना अन्नदान द्यायचं आहे. गाय किंवा वासरू किंवा इतर कोणतेही प्राणी जे आहे त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्या. अगदी चपाती किंवा गूळ डाळ अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही खायला देऊ शकता. जन्माष्टमीच्या दिवशी घरातील रोपातून तुळशीचं पान अजिबात तोडू नका. धूम्रपान आणि अल्कोहोलचं सेवनसुद्धा या दिवशी वर्ज्य ठेवायचं आहे. जन्माष्टमीच्या व्रताला नक्की काय खावं, तर फळं, दूध आणि नारळाचं पाणी पिऊ शकता. पाणी किंवा ज्यूस पिऊन स्वतःला हायड्रेट करत राहा. तांदूळ, गहू किंवा मसूर कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्याला सेवन करायचं नाही. लसूण किंवा इतर कोणतेही तामसिक पदार्थ खाऊ नका. मांस किंवा मासेसुद्धा खायचे नाहीत. तर अशा पद्धतीने हे नियम पाळून आपल्याला व्रत करायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.